द्राक्षे आणि लंगडा कोळसा. एका गावाजवळ टेकडीवर द्राक्षांची हिरवी वेल होती. वेलीवरची द्राक्षे गोड, रसाळ आणि उन्हात चमकणारी होती. त्याच टेकडीच्या पायथ्याशी एक जुना कोळसा पडलेला होता. एका अपघातात तो तुटलेला होता, म्हणून सगळे त्याला लंगडा कोळसा म्हणत. द्राक्षांना आपल्या सौंदर्याचा आणि गोडपणाचा फार अभिमान होता. ती कोळशाकडे पाहून हसत म्हणायची, "आम्ही किती सुंदर आणि गोड आहोत. आणि तू काळा, मळका आणि कुणाच्याच कामाचा नाहीस." कोळसा काही बोलत नसे. त्याला माहीत होते, वेळ सगळ्यांची परीक्षा घेते. एके दिवशी गावात कडाक्याची थंडी पडली. लोकांना आग हवी होती. ते टेकडीखाली आले आणि तोच कोळसा उचलून घेऊन गेले. कोळसा पेटला, लोकांना ऊब मिळाली, अन्न शिजले आणि सगळ्यांचे जीवन सोपे झाले. तिकडे द्राक्षांच्या वेलीवर मुसळधार पाऊस आणि गारपीट झाली. बरीच द्राक्षे खराब झाली आणि काही दिवसांत वेल सुकून गेली. नंतर गावातील लोक म्हणाले, "द्राक्षे गोड होती, पण त्यांचा काळ संपला. कोळसा काळा होता, पण उपयोगी ठरला." तेव्हा द्राक्षांना आपली चूक उमगली. अभिमान नव्हे, तर उपयोगिता आणि नम्रता हीच खरी किंमत आहे. बोध: फक्त रूपावरून किंवा बोलण्यावरून कुणालाही कमी लेखू नका. योग्य वेळी उपयोगी पडणे हेच खरे मोल आहे.